Comrade Govind Pansare यांच्या खून खटल्यातील आरोपींचा जामीन रद्द करावा या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे प्रांत कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण. याबाबत सविस्तर वृत्त असे की, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी प्रांत कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करत कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा खून होऊन 10 वर्ष होत आहे. या प्रकरणात अजून न्याय मिळालेला नाही आणि उलट आरोपींना जामीन देण्यात आला. या निर्णयाच्या पानसरेंच्या शहीद दिनी आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष निषेध करतो, अशा आशयाचे निवेदन माननीय प्रांताधिकारी यांना देण्यात आले. यावेळी निवेदन देताना राज्य कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट हिरालाल परदेशी, तालुका सेक्रेटरी ॲडव्होकेट संतोष पाटील, शहर सेक्रेटरी जितेंद्र देवरे, जिल्हा उपाध्यक्ष लाल बावटा शेतमजूर युनियन भरत सोनार, शहर सेक्रेटरी ॲडव्होकेट सचिन थोरात, किसान सभा जिल्हाध्यक्ष सतीलाल पावरा, युनियन कार्यकर्ता कंवरलाल कोळी, रतन बोरसे, उखा कोळी, कृष्णा पावरा व कार्यकर्ते उपस्थित होते.
कॉम्रेड शहीद गोविंद पानसरे यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या मारेकऱ्यांचा जामीन रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जामीन रद्द करण्यासाठी शासनाने सर्वोच्च न्यायालयात त्वरित अपील दाखल केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
कॉम्रेड शहीद गोविंद पानसरे अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
कॉम्रेड शहीद गोविंद पानसरे को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड शहीद गोविंद पानसरे अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
भारतीय कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
लाल बावटा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद. आज भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्यांच्यासोबत डाव्या पक्षांनी सहभाग घेऊन भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ साहित्यिक, थोर विचारवंत शहीद कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांचा खून दिवसा ढवळ्या कोल्हापूरमध्ये 10 वर्षापूर्वी झाला होता. या 10 वर्षा पावे तो आजपर्यंत एकाही गुन्हेगाराला शिक्षा झालेली नाही. या गुन्ह्यात सहा आरोपी अटकेत होते, परंतु नुकतंच हायकोर्टाने त्यांना जामीन दिलेला आहे. त्या विरोधात संपूर्ण भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्याच्याच भाग म्हणून आज त्यांच्या शहीद दिवस असताना संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर आंदोलन होऊन कॉम्रेड गोविंद पानसरे यांचे सहा आरोपी जे सोडले त्यांना पुन्हा अटक करावी. त्यांना अटक होऊन या या केसचा निकाल त्वरित लावून त्यांना शिक्षा व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रयत्न केला पाहिजे. कारण की या फिर्यादी पक्षाकडून सरकारी वकील जे काम करतात ते महाराष्ट्र शासनाचे असतात, म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना दिलेला जामीन सर्वोच्च न्यायालयात रद्द केला पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी आज संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांना ही श्रद्धांजली वाहत आहोत आम्ही. कारण की असे मारेकऱ्यांना जर सोडलं तर हे थोर विचारवंत साहित्यिक जसे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, कलबुर्गी आणि गोविंद पानसरे यांचे खून झाले तरी आजपर्यंत त्या या खुनी लोकांना अटक झाली नाही आणि त्यांना शिक्षा देखील झाली नाही. म्हणून त्यांना त्वरित अटक होऊन फाशी शिक्षा व्हावी अशी प्रमुख मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने आजच्या आंदोलनात करून आपल्या शिरपूर उपविभागीय कार्यालयाचे प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे.